31 डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर NASHIK मध्ये राज्य उत्पादन शुल्क विभागाने आता कारवाई केली. राज्यात विक्रीसाठी बंदी असलेली दारू अवैधरित्या वाहतूक केली जात असल्याची माहिती राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकाला मिळाली. त्यानुसार NASHIK च्या पाथर्डी फाटा परिसरातून ही दारू जप्त करण्यात आली असून यामध्ये ओडका, व्हिस्की, रम असं 3 प्रकारचं मद्य असून याची किंमत 23,37,000 रुपये इतकी आहे. 288 बॉक्स हे जप्त करण्यात आले आहेत.
माननीय आयुक्त साहेब सुनील साहेब, तसेच सुर्वे साहेब संचालक, तसेच आमचे विभागीय आयुक्त वर्मा मॅडम व आमचे अध्यक्ष गर्जे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्हाला काल एक गुप्त बातमी मिळाली. पाथर्डी फाट्याजवळ संतोष कापेजवळ इथे एक गाडी येत आहे बुवा, टेम्पो. <clears throat> तसं आमचं टीम निरीक्षक राज्य ब विभाग, आमचे सर्व अधिकारी <clears throat> कर्मचारी यांनी आम्ही संध्याकाळी 6:30 6 वाजता असं <clears throat> पाळत ठेवून ती गाडी पकडली. त्यात गाडी संशयित आल्यानंतर आम्ही गाडी खोलल्यानंतर त्याच्यात भुस्सा काही कॅरेट असे मिळाले. पण जेव्हा ते भुस्सा कॅरेट काढल्यानंतर आतमध्ये आम्हाला <clears throat> काही बॉक्स दिसले. बॉक्स खोलल्यानंतर ती गोवा निर्मित झालेली दारू मिळाली आम्हाला. त्याच्यात वडका, व्हिस्की व रम असे 3 ब्रँड मिळाले आम्हाला. अशी एकूण आम्हाला 285 बॉक्स मिळाले. त्याची एकूण मुद्देमाल किंमत 23,34,200 रुपये आहे. आणि पुढे एक आरोपी मिळाला, 2 आरोपी होते, एक आरोपी पळाला तिथून. आता आरोपीचा तसं आता कोर्टात त्याला हजर करू आपण आणि पीसी घेतल्यानंतर पुढचा तपास आम्ही करणार त्याच्यात.
सर, हे का काय सर?
नाही, तसं आता मागच्या याच्यावर गुन्हे नाहीत, पण आता त्याच्यावर आता याच्यामध्ये कोण कोण आहे, हा माल यांनी कुठून आणला आणि कुठं जात होता त्याचा तपास आता आपण करू त्याचा.
एक मालवाहू वाहनातून लाकडी भुसा आणि कॅरेट झाकून त्याच्या आड ही गोवा निर्मित दारू अवैधरित्या वाहतूक केली जात होती. या कारवाईत एका संशयित आरोपीला देखील ताब्यात घेण्यात आलं असून एक संशयित आरोपी फरार असून त्याचा शोध पोलीस घेत आहेत. तुषार ढेपले, ATAL NEWS, Nashik.